आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
नमस्कार, आपलं स्वागत आहे. आजची पत्रकार परिषद घेण्यामागे नेमका हेतू काय होता आणि कोळीवाड्यांचं सीमांकन व्हावं अशी मागील कित्येक वर्षापासूनची मागणी आहे, ती त्या मागणीचं नेमकं आतापर्यंत काय फलित तुम्हाला प्राप्त झालं?
आजची पत्रकार परिषद घेण्याचं मागचं कारण एकच आहे की मच्छीमारांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते गेल्या दहा पंधरा वर्षापासून प्रलंबित आहेत. जे कोणी सरकार येत आहे ते त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते, आश्वासनं देऊन काही त्याचं पुढे होत नाही आहे. राहिला कोळीवाड्याचा मुद्दा, जो तुम्हाला सीमांकनाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. सीमांकन हे फर्स्ट स्टेप आहे घरे नावा करण्यासाठी, परंतु सीमांकन फक्त मुंबई शहर पुरता मर्यादित झालेलं आहे. बाकी ठिकाणी सीमांकन अद्याप प्रोसेसमध्ये आहे आणि तो अहवाल मुंबई शहर कलेक्टरांचा शासनाकडे गेलेला आहे. त्या अहवालामध्ये असं सांगितलेलं आहे की एकूण आठ कोळीवाडे आहेत मुंबईमध्ये आणि त्या कोळीवाड्यामध्ये फक्त कम्प्लीट कोळीवाडा जो आहे त्या त्याच्यामध्ये महसूलचं पूर्ण मालकीचं कोळीवाडा असल्यामुळे महसूलने तो निर्णय घ्यावा. तर आमची मागणी हीच आहे की जेवढे कोळीवाडे आहेत, विस्तारित कोळीवाडे, गावठाणे आहेत, त्यांना गावठाणात समाविष्ट करून ते महसूलच्या अखत्यारीत आणल्यानंतर आमची घरं जी आहेत, जमिनी जी आहेत, नावावर करणं सु-, सुलभ होऊन जाईल. तर ऑब्जेक्टिव्ह साध्य होत नाही, आश्वासनं दिली जातात, हाऊसमध्ये हा मुद्दा उपस्थित होतो, परंतु अद्याप काहीच त्याचा प-, परिणाम दिसत दिसत नाही.
राज्यभरामध्ये साधारणतः किती कोळीवाडे आहेत आणि त्या संदर्भात प्रशासन नेमकं काय करतं?
एकूण चारशे पंच्याण्णव कोळी गावं आहेत. कोळी गावामध्ये आपण त्यात कोळीवाडे पण येतात, गावठाणे सुद्धा येतात, विस्तारित गावठाणे येतात, विस्तारित कोळीवाडे सुद्धा येतात. अ, मुंबईमध्ये एकूण नव्याण्णव कोळी वस्त्या आहेत, तेहतीस गावठाणे आहेत आणि उर्वरित कोळीवाडे आहेत. तर गावठाणांना संरक्षण आहे, परंतु विस्तारित गावठाण, कोळीवाडे आणि विस्तारित कोळीवाडे ह्यांना संरक्षण नाही, ह्यांना झोपडपट्टीचा दर्जा दिला जातोय. आम्ही मुंबईचे आद्य नागरिक आहोत, आम्ही मुंबईतले प्रथम नाग-, अ, ह्याच्यामध्ये येतोय, पण आमची जी गणना आहे ती परप्रांतापेक्षाही बेकार आहे. आम्हाला घर बांधताना सुद्धा बऱ्याच वेळा विचार करावा लागतो, त्याच्यावर सुद्धा अतिक्रमणाचे कायदे लागू केले जात आहेत. जोपर्यंत आमच्या जमीन आमच्या नावावर होणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. त्याकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे, हे फार शोकांतिक आहे.
सीआरझेडच्या कायद्याचा नेमका तुम्हाला कसा फायदा होतोय की तो नुकसान होतोय?
सीआरझेड कायद्याचा जर तुम्ही प्रिअम्बल वाचाल तर त्याच्यामध्ये दोन गो-, अ, गोष्टींना प्राधान्य दिलेलं आहे. एक, समुद्रातलं जे मत्स्य साठा किंवा जे एन्व्हायरमेंट आहे त्याचं जतन करणं आणि कोळ्या वस्त्या, कोळ्यांचं राहणीमान हे शाबूत ठेवणं. तर एकंदरीत सीआरझेड कायद्यामध्ये कोळ्या वस्त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे. अ, त्याच्यात बरेच झोनिंग केलेलं आहे, zone one two three four. आम्ही आतापर्यंत, अ, बाकी, अ, अ, जिल्ह्यामध्ये झोन टूमध्ये येतोय, अ, झोन थ्रीमध्ये येतो सॉरी, आणि आता मुंबईमध्ये झोन टूमध्ये आम्हाला आणलेलं आहे. आणि त्याचं कारण असं आहे की झोन टूमध्ये तुम्ही बांधकाम करू शकता. अ, बेनिफिट असं आहे की आम्ही, अ, समुद्र किनारी असल्यामुळे, रोडच्या ह्या पलीकडे असल्यामुळे सध्या सी-, अ, कुठलंही बांधकाम तिकडे करता येत नाही. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अगोदर सगळे वसाहत असल्यामुळे आम्हाला बांधकामाला मुभा आहे. आम्ही ती-, नऊ मीटरपर्यंत, तेहतीस फुटापर्यंत बांधकाम करू शकतो. इतर जिल्ह्यांमध्ये हे प्रोव्हिजन आहे, परंतु मुंबईमध्ये आम्हाला झोपडपट्टीचा कायदा लागू असल्यामुळे आम्हाला तसं बांधकाम करता येत नाही.
कुलाबा कोळीवाड्याच्या इथे जे म्हणजे आपला रेडिओ क्लब आहे तिथे नवीन जेट्टीचं प्रस्तावित आहे, त्याच्या निविदा निघालेल्या, मग त्या पुन्हा खोळंबल्या, त्याच्यावरती पुन्हा प्रक्रिया शासनाकडून सुरू आहे. जर त्या जेट्टी निर्माण झाल्या तर मग मासेमारीला नुकसान होईल आणि जे छोट्या प्रमाणात खाद्य आहेत तेही नाशिवंत होईल. नेमका काय तुमचा त्याला सपोर्ट आहे की विरोध आहे?
त्याचा विरोध आहे. बेसिकली कसं आहे की मासे जे आहेत ते किनारपट्टीला येऊन प्रजनन करतात. कोस्टल रोड, वाढवण बंदर, जे काही प्रकल्प येत आहेत समुद्रकिनारी, ह्याचा डायरेक्ट विपरीत परिणाम मासे साठ्यावर होतो, कारण की ते त्यांचं प्रजनन क्षेत्र नष्ट होत झाल्यामुळे मासे साठा नष्ट होतो. तर एकंदरीत आमचं हेच आहे की विकासाला आमचा विरोध नाही, पण तुम्ही विकास करताना की त्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये प्रजनन होते की नाही, त्या क्षेत्रामध्ये मच्छीमार बांधव आहेत, त्यांचे व्यवसाय होत होतो का नाही, किती प्रमाण होतो, ह्याचा अभ्यास केल्यानंतरच तुम्ही तो प्रकल्प आणावा, अन्यथा आम्ही त्याला विरोध करणार. उदाहरण सांगायला गेलं की नरिमन पॉईंट ते कफ परेड हा सागरी सेतू येणार होता, त्याला आम्ही दोन वर्षापूर्वीपासून विरोध करत होतो, त्यांना आम्ही ग्राउंड सुद्धा दिले आणि त्या ग्राउंडच्या आधारावर आता तो सागरी सेतू रद्द झालेला आहे. तर असेच प्रकल्प येत असेल ज्यात आम्हाला कायम नुकसान असेल त्याला आम्ही कायम विरोध करणार आहोत.
कमी झाल्याची वीज विजल्यासारखी वाटत नाही का?
होय, शंभर टक्के. दामोदर तांडेलसारखं नेता होणं नाही आहे. त्यांचं एक वेगळंच वलय होतं, वेगळंच वैशिष्ट्य होतं, त्यांचं एक पकड होती शासनावर. म्हणजे जे अधिकारी आज मोकळ्या राहण्याप्रमाणे फिरतायत ते धाकेमध्ये असायचे. दुर्दैवाने आमचे इतर नेतृत्व जे आहे ते तसं परिपक्व नाही आहे किंवा तसं खंबीर नाही आहे. आम्ही प्रयत्न करतोय, त्यांच्या विचारांवर आम्ही चालतोय, कुठे आम्ही तड तडजोड करणार नाहीत आणि त्या विचारांना धरून आम्ही पुढे जातोय.
शेवटची मागणी काय आहे की आणि त्याचबरोबर तुमचा आंदोलनाचा भविष्यात पवित्रा आहे का?
आमचं असं आहे की मच्छीमारांचे प्रश्न जे आहेत ते कुठल्याही पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेले नाही आहेत. तर यंदा आम्हाला ते बदलायचं आहे. आम्ही पक्षांना आवाहन करतोय की तुम्ही तुमच्या निवडणुकी जाहीरनाम्यामध्ये मच्छीमारांचे जे पाच सहा प्रश्न आहेत ते त्याची नोंद घ्यावी आणि त्या दृष्टिकोनातून मग पुढची भूमिका मच्छीमार ठरवणार आहेत, त्यांना पाठिंबा द्यायचा की नाही. आणि तसं नाही झालं किंवा मच्छीमार पुढे उमेदवार उभा करेल की नाही तेही आमचं प्रयोजन सुरू आहे. आणि
नेमके कोणते ते सहा प्रश्न आहेत तुमचे?
आमचं बघा, एक जमिनी नावावर करणं, अवैध मासेमारीवर नियंत्रण करणं, परत वाढवण बंदराचं आहे, मासळी व्यवसायाशी निगडीत जे काही सुलभ सुविधा आहेत, मासळी मार्केट वगैरे, तसे प्रश्न आहेत. तर एकूण सहा सात प्रश्न आहेत जे वर्षानुवर्ष तेच प्रलंबित आहेत. तर एकंदरीत त्याचा एक आज फुलस्टॉप झाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून जाहीरनाम्यात ते आलं तर आम्हाला त्याचा फायदा होईल.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.